या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
आणि इकडं तुम्ही कुठं निघालतो?
आम्ही अकोल अक्कलकोट पुढं बोसगाव म्हणून गाव आहे, तिथं इलेक्शनला गेलतो.
बरं. हां.
मग सगळ्यांना सोडायला घरी चाल शेळगीला चालला होतो. आमच्या फॅमिली इथं आहे, त्यांना
हां.
आमच्या मालकच आहे सर.
मल्लिका नगरला सोडा.
हां, नाही म्हणजे तुम्हाला अचानक असं का झालं आहे ते एकदम?
एकदम गाडी आडवा आल्या, ब्रेक मारले गेल्यावर मग राईटला ओढले गाडी.
पुढवर
म्हणजे समोरनं गाडी येत होती का?
हा, नाही, समोर नाही, मी एकदम
मग?
माडेकर
समोर आलं का म्हणून हे केल्यावर लगेच ओढले गाडी.
गाडी वडलं इथं.
कार आले की नडू मधी कार असं हिंग बंदांग.
नाही, समोर मला आल्यासारखं वाटलं मला का असं गाडी हे केल्यावर डिवायडरवर
बरं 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 हां. मग आता तुम्ही आता त्या गाडीमधल्या कोणाला द मा
हा काही काय लागले आपले
नाही, कुणाला काय नाही, आमच्या फॅमिली आहे.
कोणाला काय?
फॅमिलीच आहे सर.
सगळ्या फॅमिलीच आहे का?
हा, फॅमिली.
फॅमिली आम्हीच आहे सगळं गावात.
म्हणजे तुम्ही मतदानाला गेलतो का?
हा, मतदानाला गेलो,
हा, मग
मतदान करून आता घरी चाललो होतो का?
घरी चाललो.
घरी चाललो होतो. हा,
मग एक काम करा फक्त.
इलेक्शन शेळगी कुठलं कोणते?
फक्त वायरमॅन पहिला बंद मारली डीपी बंद मारून की तो तया टेन्शन तो ಬೇಡ ನಾನು ಅದೇ ಹೇಳಕತ್ತಿದ. ವೈರ್ಮನ್ ಕರೆಂಟ್ ಮೇನ್ ಸಪ್ಲೈ ಮೇನ್ ಬಂದು ರೀ.
जनदर्पण.
लाईट नाही ते काय नाही.
त्यात माणसं होते का?
हा, ते काय तिथे सगळे उभारले ते ते बायका लेडीज तिकडे गेले बघा, कंबर फुटकलंय.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.